महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
माझ्या आईला विचारलं भूत म्हणजे काय, आई सांगायला तयार नाही, कारण पोरगा हळूहळू साप धरायला लागले, आता हे भूतांच्या पण नादाला लागणार.
हं. हं.
वडिलाला विचारलं, म्हणलं आबा असं असं ते मोरबाळ्याच्या वड्याचं भूताचं काय, तुला काय करायचं, तू का गप, ते छपरात मला हलू द्यायचं नाही.
हं. हं.
रात्री तरी बारा एक वाजता वडील माझा चापचून बघायचा, गेले काय गेले काय.
हं. हां.
समरस होणाऱ्यापैकी हा दिनकर चौगुले नाही.
हां.
त्याच्यामुळं तुम्ही सांगितले तर भूत आहे तिथं भूत आहे, मला जाऊन तिथं बघायचं आहे.
हां.
सुरुवातीला घाबरायचो, भियायचो, सगळं करत होतो, पण मला ते नंतर जे जसं अनुभव यायला लागलं तसं ते मला खोटं वाटायला लागलं ते, कारण ते चमत्कार न चमत्कार नसून आपण एक गैरसमज करून घेतोय आणि आपल्याला ते भूत दिसतात त्या पद्धतीनं.
हं. हं. हं.
मला भीती भूताची नाही, कुठल्या प्राण्याची नाही, मला भीती फक्त भीती फक्त भटभटजींची आहे, कारण ह्यांची दुकानं बंद होणार आहेत मी असं सगळं करायला लागलो तर.
हं. हं. हं.
आणि मी माझ्या पुस्तकात सुद्धा आता आव्हान केलंय, जगात मला कुठेही भूत दाखवा, <clears throat> फक्त नेणं आणणं तुमचं, आणि जर समजा एखादी गुहा असेल तर ऑक्सिजनचं नळकांड पाहिजे, आणि जर मोठं जंगल असेल तर बंदूक तुमची माझ्याकडे पाहिजे, कारण मला स्वसंरक्षण म्हणून काहीतरी पाहिजे.
हं. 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 बस हो सर. हं.
भूताची अफवा तुमच्या डोक्यात घुसवायची आणि त्याच्यावर औषध पण सांगायचं, हे दोन्ही पण आपल्या ग्रामीण भागात सगळीकडे घडतंय ते.
हां. हां.
महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत दिनकर चौगुले यांना आणि त्यांच्याशी वेगळ्या विषयावर बोलणार आहे. म्हणजे यापूर्वीच्या भागात आपण बिबट्या मित्र दिनकर चौगुले यांच्याशी बोललो. म्हणजे त्यांनी बिबट्यांचा कसा पाठलाग केला, बिबट्यांची लाईफस्टाईल कशी समजून घेतली, बिबट्यांची माणसांचा व्यवहार कसा असायला पाहिजे या संदर्भात बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्यांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सर्पमित्र दिनकर चौगुले, बिबट्या फ्रेंड, बिबट्या मित्र दिनकर चौगुले, तसंच आता भूतांचा पाठलाग करणारे दिनकर चौगुले अशी एक त्यांची ओळख आहे. म्हणजे भूतांचा कर्दनकाळ, त्यांची स्वतःची टीम आहे, ती टीम स्वतःला भूतांचा कर्दनकाळ म्हणून घेते आणि लोकांच्या मनात ज्या भूतांच्या संदर्भातल्या अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे थेट स्मशानात जाऊन लोक जिथं जिथं त्यांना जायचं आव्हान देतील तिथं जाऊन ते भूतांच्या संदर्भातल्या गैरसमजुती दूर करण्याचा प्रयत्न करतात. तर आपण त्यांचे हे त्यांनी भूतांचा जो पाठलाग केलेला आहे, भूतांचा जो शोध घेतलाय त्या संदर्भातले त्यांचे अनुभव आपण या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. नमस्ते दिनकरराव, काय तुम्ही एकूण कसं काय भूतांचा पाठलाग करायला लागता, भूतांचा शोध घेता, हे तुम्ही कधीपासून करायला लागला, त्याचं कारण काय आहे?
नमस्कार. खरं तर
म्हणजे भूतांच्या मागे तुम्ही कधीपासून लागला?
कोणत्याही कोणत्याही क्षेत्रात एखादा संशोधक तयार होत असताना त्याच्या पाठीमागं त्याच्या आसपासचा परिसर अवलंबून असतो.
हम्म. हम्म.
जे जे काय परिसरात घडत असतं त्या त्याप्रमाणे तो त्या त्या पद्धतीनं एकतर त्याच्या उलट्या बाजूने विचार करून शोध करायला चालू करतो किंवा त्या लोकांची समरस तरी होतो.
हां. हम्म.
पण समरस होणाऱ्यापैकी हा दिनकर चौगुले नाही.
हां.
त्याच्यामुळं तुम्ही सांगितले तर भूत आहे तिथं भूत आहे, मला जाऊन तिथं बघायचं आहे.
हां.
सुरुवातीला घाबरायचो, भियायचो, सगळं करत होतो.
हम्म.
पण मला ते नंतर जे जसं अनुभव यायला लागलं तसं ते मला खोटं वाटायला लागलं ते, कारण ते चमत्कार न चमत्कार नसून आपण एक गैरसमज करून घेतोय आणि आपल्याला ते भूत दिसतात त्या पद्धतीनं, ह्या या पद्धतीनं असं होतं.
हम्म. हम्म.
मग मी त्याच्या लक्षात हळूहळू सगळं लक्षात आलं. ते काय एका वेळा सगळं झालं नाही.
हम्म.
मी स्वतः सुरुवातीला सामान्य लोकांसारखंच भूत मानित होतो <clears throat> लहानपणापासून.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला खरंच दिसतंय का मला बघायचं आहे, मला हे प्रूफ सकट सगळं पाहिजे, म्हणून मी तिथं जाऊन जवळ जाऊन बघायचा प्रयत्न केला तर मला नाही मिळालं.
हम्म. हम्म. मग कधी सुरुवात कधी झाली तुमची? भूताच्या मागे कधी- भूताचा नाद कधी लागला तुम्हाला?
भूताचा माग मी सातवीला असताना
म्हणजे बिबट्याचा नाद गेला तसा भूताचा नाद कधी लागला तुम्हाला?
भूताचा नाद बिबट्यांच्या अगोदर भूतांचा नाद लागला.
हा, ते कसा लागला?
कसा लागला म्हणजे <coughs> शाळा सुटली की सातवीपर्यंत माझं सगळं अं, बाराव्या वर्षाला एक विषय सुटलाय.
हम्म. तुमचं शिक्षण किती झालंय? होय.
त्याच्या पुढे काय मला जायला जमलं नाही. मी ते सापांच्या नादाला लागलो, नंतर त्या बिबट्यांच्या नादाला लागलो.
हा.
ही सगळे नाद लागल्यामुळे ते बाकीचे त्या नादाकडं शिक्षणाच्या नाद मी सोडून दिला.
हं.
<coughs> पण काही बरेचसे ज्ञानी लोक त्या क्षेत्रातली मला भेटलीत. मग ते भूतांच्या असू नारायण दाभोळकर असू द्यात, श्याम मानव असू द्यात, त्या क्षेत्रातली माणसं भेटल्या कारण त्यांचे विचार आचार माझ्याकडे आले.
हम्म. हम्म.
झुवालॉजी डिपार्टमेंटचे काही प्राध्यापक भेटले, त्यांच्याकडनं आचार विचार माझ्याकडे आले ते आणि वैज्ञानिक दृष्टिकोन काय ते मला सगळं समजायला लागलं. आता भूतांचा नाद करायला कारण एकच होतं की आमच्या इथे एकाला
हम्म.
कावीळ झाली होती.
हम्म.
आता मी लहान, मला कोण काय ती दाद दिला, याला काय झालं काय समजायला. फक्त त्या देवरशीच्या दारात त्याला <coughs> लोखंडी क्वाटला असं बांधून घातलाय, देवरशीच्या अंगात आलंय, कडुनिंबाच्या फांद्या घेतल्या त्याने त्याला एकसारखं मग देवरशानं मारायला चालू केलं, जातोस का नाही, जातोस का नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते जातो जातो म्हटलं असं दोन तीन दिवस तो कार्यक्रम चालू होता आणि दोन तीन दिवसानंतर ती व्यक्ती मयत झाली.
हम्म. बापरे. हा.
मयत झाल्यानंतर मला सातवीला असताना, सातवीच्या अगोदर दोन वेळा नापास झालो मी, तीन वर्षे आणि ती पहिली पाच वर्षे, मी चौदा वर्षाचा मी असेल.
हम्म. हम्म. हम्म.
हिनं उपचार कोणाकडे केलं, मग त्या डॉक्टरशी जाऊन भेटलो, डॉक्टर कोल्हापुरे म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना मी विचारलं, डॉक्टर साहेब काय झालं त्याला? अरे म्हटलं त्याला काय वेळ झाली ती मी त्यांनी सांगतो त्याला कोल्हापूरला न्या जावा दवाखान्यात, पण माझं ऐकलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्या घरासमोर देवरशा, देवरशाने सांगितलं याला मोरबळ्याच्या वाड्यात भूत लागले आणि भूत मी उतरतोय आणि ती भूतच काढत पडली, त्यात ती मेलाय.
हम्म. हम्म. हम्म.
ते तिकडे सगळं ऐकलं आणि मग म्हटलं नाही आता आपल्याला भूत बघायचंय.
हम्म.
मग माझ्या आईला विचारलं भूत म्हणजे काय?
हम्म.
आई सांगायला तयार नाही, कारण पोरगा हळूहळू साप धरायला लागले, आता हे भूतांच्या पण नादाला लागणार.
हम्म.
वडिलाला विचारलं, म्हणलं आबा असं असं ते मोरबाळ्याच्या वाड्याचं भूताचं काय, तुला काय करायचं, तू का गप, ते छपरात मला हलू द्यायचं नाही.
हम्म. हम्म.
रात्री तरी बारा एक वाजता वडील माझा चापचून बघायचा गेले काय गेले काय.
हम्म. हा.
आणि गुराळाचा एक गुराळा होतं तिथं चालू काशीद कंपनी ह्याचं भावकीचं, आणि तिथे चंदाप काशीद म्हणून एक वयस्कर व्यक्ती होती.
हम्म.
त्यांना मी काय करायचं, थोडंसं त्या गुराळघरात मदत करू लागायचं, कुठे ते गुळाचं टावेल धुवू लाग, कुठे ते गुराळाचं मांडव सारवू लाग, असं करता करता मी त्यांच्याशी समरस व्हायचं, ती मला थोडासा गुळ द्यायचा, मग ते गुळ घ्यायचा आणि माझे कपडे बिपडे शिवायला मला मदत व्हायची.
हम्म. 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 हं.
मग एक दिवस मला माझ्या आईकडनं प्रश्न उत्तर मिळालं नाही, बाबाकडनं मिळालं नाही. म्हटलं चंदाबा काशीद मला सांगणार शंभर टक्के.
हां.
चंदाबा काशीद ते आपलं <coughs> गुराळावरती ते शिबत चालवीत होते.
हं.
मी जाऊन म्हटलं चंदना थांब, मी चालवणार, कारण मला चंदुनानाकडनं माहिती काढायची होती ना भूताची.
हं. हं. हं.
आणि चंदनाला साईडला त्या गमे गमेल्यावर बसवलंय. चंदनाला म्हटलं ती मोरबाळ्या वाड्याच भूत म्हणजे काय?
हं.
मला म्हणलं तुला काय करायचं रे, तू त्याच्या नादाला लागशील बघ, तू काय नाही तू तू करायला लागला सापांचा, आता हे ज्यानं काहीतरी करशील.
हं. हं.
म्हणलं असू तिकडं, म्हणलं काय सांग तरी.
हं.
तर म्हणलं ते मोरबाळ्या वाड्याचं भूत हाय, पण ते आमच्या शिवारातल्या माणसांनी काही करत नाही.
हं. हां.
मग ते यसबा काशीत कोण म्हटलं तुमच्या शिवारातलाच ना, तो कसं काय मेला?
हं. हं.
नाही रे, ते तंबाखू खाईत नव्हतं, आणि तंबाखू खाईत नसल्या कारण त्याला तंबाखूचा आणि भूताचा काय संबंध?
हं. हां.
तर मला ज्याच्याकडे चुन्याचे डबे आहे त्याला भूत काय करत नाही.
हां. हां.
म्हणजे भूताची अफवा तुमच्या डोक्यात घुसवायची आणि त्याच्यावर औषध पण सांगायचं, हे दोन्ही पण आपल्या ग्रामीण भागात सगळीकडे घडतंय ते.
हां. हां.
आता मी लहान,
हं.
चेंदुना नाही तेवढंच ऐकलं, छपरात गेलो तर वडील आमचा घोरत होता.
हां.
वडिलाच्या उशाखाली तंबाखूची पिशवी काढली आणि चुन्याची डबी तेवढी चोरली.
हां. हां.
दोन शिलची बॅटरी घेऊन गेलो. आता भूताची जागा आपण ठरलेली असती, दाट बांबूची जागा, पडकी घरं, डांबाच्या मागला अंधार, जिथे काय चित्र विचित्र काय जागा असेल ती जागा आपण भूताची ठरलेली असते.
हं. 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 हं.
आणि त्या स्पॉटला तिथं गेलो जाग्यावर, कारण एक हात डबीवर होता, खाकी चड्डी माझ्या अंगात हा शाळेची, आणि एका हातात बॅटरी.
हं. हं. शाळेची. हं.
जरा आवाज खुसखुस लागला की बॅटरी ते डबी दाबून धरायची, त्यामुळे मला भूत काय करणार नाही.
हां. हं.
जाग्यावर जाय पण माझा मनोधैर्य व्यवस्थित राहिलं होतं. आणि तिथं जाऊन बघितलं तर ते मानग्याचं बेट होतं आणि कर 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 आवाज यायचा जोरात.
हं.
तिकडं आवाज येईल तसं मी परत ती चुन्याची डबी दाबून धरायचं, भूत मला काय करणार नाही.
हं. <chuckles>
असा बराच वेळ कार्यक्रम चालला. इकडे तिकडे बॅटरी मारून बघायला लागलो, बारकं तरी कुठं भूत दिसतंय का बघूया म्हणून.
हां.
आणि त्यावेळेला मला तिथं कुणीतरी नैवेद्य आणून ठेवलेला मला बघायला मिळालं, उतारा.
हं.
आणि मी ते आपला उतारा खायला चालू केला.
हं. काय होतं ते?
पाणी मटण होतं, मटणाची एक प्लेट होती, मस्तपैकी भात बीत सगळं होतं, लिंबुवासकट सगळं होतं, कांद्यासकट सगळं होतं.
हं.
मी आपलं खांडी बांडी घालून आपलं खायला चालू केलं.
हां. हां.
पाणी बघितलं तर खेकड्याची बिळ होती, त्या बिळात पाणी होतं. म्हणलं एवढं पाणी याचं बास करायचं. बास केलं आणि एवढ्यात मी बॅटरी मारून बघितली तर तिथं त्या भूताच्या ठिकाणी चिलीम कसली तरी ठेवली.
हं.
त्यांनी मोठी लोक ते चिलीम वडत्याला बघितलेली आणि काड्यापेटी पण होती.
हं.
डायरेक्ट मी काड्यापेटी लावली, चिलीम वडायला चालू केली.
हं.
कोण नाही, दोन किलोमीटरवर आसपास परिसरात कोणी नाही, मी एकटाच तिथं त्या नदीच्या कडेला आहे.
हं.
ते दाट <coughs> बांबूची जागा आहे, भीतीदायक वातावरण आहे, पण खिशात चुन्याची डबी आहे.
हं. हां.
म्हणून तरी वाटलं आता पुढं काय करायचं म्हटलं, <clears throat> वडली ती चिलीम वडायला चालू केली आणि दोन चार झुरकं मारल्यावर कोमात गेलं. मी बेशुद्धच पडलो, काहीच माहित नाही पुढं काय झालं माहित नाही, किती वेळ झाला हे पण माहित नाही.
बेशुद्धच पडला.
आता म्हणलं आमच्या छपरात गेलं की बा शंभर टक्के चपकान मारायचं, तेच माहित नाही ना, संध्याकाळी टायमिंगच माहित नाही.
किती वेळाने जागा झाला? हम्म. हम्म.
आता मी इतक्या वेळानं गेल्यामुळे शंभर टक्के बाप मला मारणार, एवढ्याच एक दिवसा आता मला मार खायला लागणार.
हम्म.
छपरात गेलो तर बाप बोलत होता, झोपलो बाबा व्यवस्थित. आणि चार दिवसांना अमावास्या आली. <coughs> अमावास्या आल्यानंतर <clears throat> वडिलांना सांगितलं मी चोऱ्या त्या मोऱ्या छपरात झोपायला जाणार आहे आणि सकाळी मी लवकर वैरणीला जाणार आहे.
हम्म.
तर वडील म्हणलं जा.
हम्म.
मोऱ्याच्या छपरात न जाता मी डायरेक्ट अमावास्या असल्यामुळं जिथं भूत आहे तिथं गेलो.
हम्म.
आता ह्या दरम्यान मी काय केलं की गावात एक दुकान होतं, दुकानातली चुन्याची डबी विकत घेतली आणि प्रत्येकाच्या घरात चुन्याचं गाडगं असायचं, त्यातल्या डबी कायमच भरून खिशात ठेवली.
हम्म.
भूत मला काहीच करणार नाही, कारण माझं पण अज्ञानच होतं भूताबद्दलच.
हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी त्या स्पॉटला गेलो.
हम्म.
त्या स्पॉटला गेलो तर त्या खाली ओढ्यात गेलं की आणि असं काहीतरी व्हायला लागलं म्हणून ओढ्यात गेलोच नाही.
हम्म.
त्या <coughs> ते दाट बांबूची जागा म्हणजे भूताची जागा.
हम्म.
वरच्या बाजूला त्या रंगा कास्ताचा ऊस तुटला होता.
हम्म.
फाटकं गोंगडन फाटकी चादर, पाला खाली अत्तरला, गोंगडा अत्तरलं, चादर अंगावर घेऊन परत पाला घेतला आणि झोपलो.
हम्म. हम्म.
अशी झोप लागायला लागली. माझा पाय दोन फूट वर उचलायचं ना आदळायचं.
हा.
चुन्याची डबी दाबून धरली, काय धरली तर माझं काय पाय उचलायचं थांबना. अगं आय आलोय म्हटलं, मी जोरात आतल्यात बोंबलायला चालू केलं.
हा.
आत्ता मी येलं म्हटलं शंभर टक्के मेलं, शंभर टक्के मोरबाळ्या वाड्याला भूत आहेच, आत्ता माझं काही खरं नाही.
आलं भूत. हा.
आणि थोडा वेळ <coughs> थांबलो, आता मरणारच आहे, काय आहे ते तर बघूया. आणि मग मी तोंडावरची हळू चादर काढून बघितली, बॅटरी चालून बघितली, तर त्यातनं एक बांबू बाजूला आला होता. त्याच्या गुळवेल उगावला तर गुळवेलाच्या मुळ्या खाली आल्या तर मुळीच माझं पाय अडकलं, तर वाऱ्यानं तीच बांबू बाजूला गेला की माझं पायवर उचलत होतं.
हा.
पहिलं बघितलेलं भूत.
हा.
तिथून माझी भूताची सुरुवात झाली.
हा.
ती खरं आहे का खोटं आहे बघायची. तिथून सुरुवात झाली. मग नंतर माझ्याबरोबर लोक पैसा धरायला लागली, पण काही काही लोक पैसा धरता धरता घेऊन पळायला लागली की ह्याला पैसे धरायचे आणि ह्याला जायचं काय काळबीर झालं तर ह्याला कोण जबाबदार.
हा. हम्म. आता आपल्या सगळी जबाबदारी आपल्यावर आहे.
आता माझ्या घराला एक तालीम होती.
हम्म.
पूर्वी कसं होतं सर, प्रत्येक गल्लीत एक तालीम होती आणि हा देवळाजवळ तालीम, आणि त्यात मारुतीचा फोटो असायचा आणि त्यामुळे ती इमॅजिन करायचं की मी असं होणार, आणि ते खरोखर तिची ती बॉडी तशी तयार करायची.
मारुतीचं देवळ देवळाजवळ तालीम शक्यतो. हम्म. होय. हम्म. हम्म.
<clears throat> मग अमावास्या दिवशी संध्याकाळी <clears throat> तालमीत गेलो. आता माझा हळूहळू भूतांचा पाठलाग चालू झाला होता.
हम्म.
त्यातलं पैलवान एक जण काय म्हटलं, ह्यांचा विषय चालला होता भूताचा, अमावस्या म्हणजे भूताचा विषय चालू द्या.
हं. भुताविषयी आज हमखास.
तेवढ्यात मी आत गेल्यावरती म्हणलं, हे हे ह्याला कळ, ह्याला ह्याला पटत नाही बघ भूताचं.
हं.
म्हटलं का नाही पटत म्हटलं, तर जा बघू चौऱ्यावर. म्हणजे आमच्या इथं वरच्या बाजूला <coughs> चौरा म्हणून एक देऊळ आहे, परशुरामाचं देऊळ आहे, म्हणजे गावापासून दोन किलोमीटर अंतर आहे, जंगल आहे पोरल्यात.
हं. हं. कोरल्यापासनं. हं.
आणि ठरलं, पैसे ठरली जायचे. मी काय देणार तुम्ही, तर प्रत्येकी दोन दोन रुपये.
हं.
तो पण त्यातल्या दोघांनी ऑडिट काढलं, बॅटरी न्यायची नाही, काड्यापीठ न्यायची नाही, राहू दे म्हटलं, काय अडचण नाही.
हं. हं.
मी गोंगडं घेतलं, कुऱ्हाड घेतली बरोबर. म्हणलं ह्यातलं कोण जरी वर आलं पण मला भीती घाला तर कुऱ्हाड धारकडनं मारणार मी, एक लक्षात ठेवा म्हणलं.
हां. हां.
त्याच्याने माहित आहे हे करणार काम, त्यामुळे कुणी तालीम सोडली नाही.
हां.
आता जसं जसं मी वर जाईल तसे वरती एक तळी आहे, तळीजवळ एक झरा आहे, झऱ्यावरचं भूत प्रसिद्ध.
हं. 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 बरं. हां.
तिथं गेलो आणि तिथलं भूत माझ्या लक्षात आलं आणि माझ्या मागणं कोणतरी येते मला जाणवायला लागलं. मागं फिरून बघायला धाडस नाही, हाय का नाही, आणि मागं फिरून बघायला धाड किती ती खिशातच होती ती.
हां. हां. चुन्याची डबी होती का खिशात? हां.
आणि मागं बघितलं तर कोणतरी मागणं येते म्हटलं. आणि नंतर थोड्या वेळात माझ्या लक्षात आलं की मी घोंगड्याची टापर बांधली होती, त्यातला सडा इथं लोंबत होता आणि मी जसं चालेल तसं ते सडा हलत होता.
हं. हं.
ते मला मागणं कोणतरी आल्याचा भास होता, ज्या आईला म्हणजे असलं भूत आहे.
हो
वरती गेलो देवळात, देवळातनं त्रिशूळ आणाय ठरलं होतं.
हं.
देवळाच्या दारात गेलो तर एवढं एवढं मोठं दोन डोळं दिसायला लागलं देवळाच्या आत.
हात. हां.
हा, देऊळ असं खाली खड्ड्यात.
हं. हं.
त्याच्या आईला म्हटलं हे हायच वाटतं आता, आणि नाही कुठला तरी प्राणी असेल म्हटलं.
हं. हं.
स्वतःची समजूत काढायला लावलं, बॅटरी नाही, काडेपेटी नाही, बरोबर अमावस्येची रात्र आहे, आता काय करायचं म्हटलं.
काय नाही.
मग देऊळ बारकं छोटं, म्हणजे तिथलीच दगडं रचलेली नाही, त्याच्यावर खापरी घालून देऊळ तयार.
हं.
साईडला गेलो आणि कोरड्या दांडीनं खापऱ्या फोडायला चालू केल्या आणि वाकून बघितलं, अरे अरे हलनच झालंय, हायच ही काहीतरी.
हं.
अंग लटपटायला लागले, अंग कापायला लागले, अरे आयला इथं अंगावर बाहेर आलं तर काय करायचं. देऊळ किती, सात बाय सातचं देऊळ बारकं छोटं.
बरं. हं, हं.
जायचं नाही म्हटलं, स्वतःच्या अब्रू गेल्याचा प्रकार आहे, आपण ह्याला बघायचंच.
हं. हं.
आणि असं करत करत देवळाच्या मागल्या साईडला गेलो आणि म्हणलं इकडं कोराडीनं असा आवाज करायचा, कान लावून ऐकायचं, बारीक तरी आवाज काय गुरगुरतंय का म्हणून.
हं.
आणि साहेबा तिथं गेलोय मी, कोरडीनं आवाज मोठा केला, कोरड तुंब्याकडनं मारली त्या दगडावर, आणि जर कान देऊन ऐकायला गेल्यावर माझ्या लक्षात आलं की तिथलीच दगडं काढली ती, त्याची भिंत रचली होती.
हं.
ज्यावेळी भिंत रचली होती त्या एका दगडाच्या साईडने दोन होल होते, त्या होलातनं आकाश दिसत होतं आणि ते बरोबर भूत असल्याचा मला भास होत होता.
<chuckles> भात होता.
आणि मग आत गेलो, देव कुठं आहे बघितला, देवच उपडला आणि पोत्यातनं देवच घेऊन गेलो.
हां. हां.
त्यातले निम्मे पैलवान गायब, आणि ना देवच उपडून आणला.
हां.
आता हे हे कोण निस्तारायचे, देव आम्हाला कोपतोय का काय माहित नाही.
हां.
म्हणजे अशा सुद्धा लोकांनी पैसा धरल्या.
हं.
<clears throat> परवा तरी कोकणातला आला, तर परवाच म्हणजे एक दोन दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हं.
कोकणातनं माझ्या दुकान आहे, तर दुकानच्या दारात एक गाडी जीप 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 गाडी येऊन थांबली.
हं.
ते म्हणले तर <clears throat> दिनकर चौगुले कोण? म्हणलं मीच आहे.
हं, हं.
तर तुम्ही भूताचं बघताय काय? म्हणलं काय पाहिजे तुम्हाला भूताचं?
हं. हं.
भूत उतरवत नाही म्हटलं, भूत नाही तुम्हाला पटवून देतोय.
हं. हं.
<clears throat> आम्हाला म्हटलं तेच पाहिजे. <clears throat> ठीक आहे म्हटलं. <clears throat> एका रात्रीला मी पाच हजार रुपये घेतो, तुम्हाला अट्टी माझ्या काही अट्टी आहेत ते तुम्हाला मान्य आहेत का बघा.
हं. हं.
तर नाही आम्ही पैसे घेऊन आलोय म्हटले, तुमचं सगळं आम्ही ऐकलंय, आम्ही पैसे घेऊन आलोय, पैसे ठेवा म्हटलं.
हं. हं.
आता माझी अट्टी आहे का म्हटलं,
हं.
तुम्ही अमावस्या दिवशी मला न्यायला यायचं, तुमचं गाव कुठं आहे मला माहित नाही, <clears throat> मी तिथं यायचं, पण मी तिथं झोपणार आहे, तुमच्या बायकोला सुद्धा तुम्ही सांगायचं नाही, हे सगळं मानवनिर्मित असतंय.
हं. मला माहित नाही. हं.
तुम्ही सांगितलं की मानवनिर्मित भूत तिथे येणार नाही.
हं.
त्यानं आपली अडचण सांगायला चालू केली.
हं.
एकोणतीस लाख रुपये खर्च करून मी गाळं बांधल्यात म्हटला.
हं.
खायला गाळं माझं पूर्ण आहे.
हं.
वरच्या गाळ्याला गिलाव चालू केला आणि पांढऱ्या साडीची बाई गॅलरीतनं फिरते अमावस्या दिवशी, हातात समय घेऊन आणि घंटी वाजवते.
हं. हां. हां.
मग मी हसायला, तुम्ही हसताय खाली राजापुरात, तिनं ते नाव सांगून म्हणून सांगितलं आणि माझं गाळं भाड्यानं जाणार आहेत म्हटलं.
कुठल्या गावात? हं. बरं. गावात. हां, बरोबर. हां.
मग <clears throat> ठीक आहे म्हणून, पण तुम्ही दोघं तिघ जण ठराविक अंतरावर थांबायला लागते, कारण त्या भूताच्या मागं भूतं असतात.
हं.
माझा ह्यो आजचा अनुभव नाही, मी बऱ्याच वर्षापासून हा अनुभव घेतलाय.
हं.
कारण ज्यावेळी तुम्ही ह्या भूताला मारणार त्यावेळी दुसरी भूतं माझ्या अंगावर येणार, त्यावेळी तुम्ही अडवायला तिथं पाहिजे, पण आमच्यातलं कोणच येणार नाही.
हं. हं.
मग आपली चंबोखडीची टाकी आहे की नाही, तिथं अक्कन नारळ टाकायची उतार्यावर सवय आहे.
हं.
आता माझ्या दुकानात आला सगळी दारात आता दहा बारा नारळ आहेत, ही पोरगं येता येता आपल्या उतार्यावर घेऊन येते.
हं. हं. गेलं. हां.
पोराने खुनिवलं, <clears throat> कापड एक नवा आणायचा म्हटलं, तीच नारळ त्यात बांधलं आणि त्याला सांगितलं हे बंधन आहे, मी पण तेच करतोय.
हं. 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 हं.
हे बंधन जर जवळ असेल तर भूत तुमचं एकही तुमच्या जवळ येत नाही.
हं.
तर माझ्या संरक्षणासाठी मला काहीतरी आयडिया करायला पाहिजे.
अरे हां.
आणि त्याने त्या लोकांनी सांगितलं हे माणूस अरे त्यातलाच आहे हो, आणि हे तुम्हाला काहीच करणार नाही, मग ते आता गठ्ठळ आमच्याकडे असल्यावर, असं करून त्यांचं मनोधैर्य वाढवलं.
हं. हं.
<coughs> अमावस्या दिवशी गेलो, <coughs> जिन्यावर वर गेलो, <coughs> तर ह्याच्या मधल्या गाळ्यात असं सगळीकडं साहित्य सगळं विखुरलेलं पडलेलं आहे, कोण माणूस दिवसा जायला तयार नाही.
हं.
आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या फळ्या घेतल्या आणि फळीवर मी झोपलो. एकीकडे तलवार ठेवली, एकीकडे काठी ठेवली आणि मी झोपलो.
हं.
त्याला म्हणलं तू जा आता, ठराविक अंतरावर तुम्ही थांबायचं, भूत वराडलं वराडला तुम्ही पळत यायचं.
हं. हं.
साडेबारा वाजता बरोबर घंटीचा आवाज आला जिन्यावर येत्याला.
हं.
मी उठलो नाही का कोपऱ्यात उभा राहिलो.
हं.
आता भूत गॅलरीतनच फिरणार, आत येणार नाही मला माहित आहे.
हं.
एका कोपऱ्यात उभा राहिलो, ती बाई बरोबर माझ्या गॅलरीतनं पुढे सरकली, मागणं फिरवून गोट्यावर काठी मारली, कारण गोट्यावर काठी मारली हलताच येत नाही.
हं. हं.
गोटाच फोडला, ती बाई खाली पडली, हातातली समई खाली पडली, साडी पेटली.
हं. हं.
त्या तिथं कॅन होतं, त्या कॅन मधलं पाणी घेतलं, त्याने गिलावर मारायला पाणी आणलं, पाण्यानं पहिली साडी विझवली.
हं. हं.
आणि हिच्या ओरडण्यामुळे ती लोक पळत आली.
हम्म.
ती लोक म्हणलीत, बाई नमस्कार, तू अशी करशील असं आम्हाला वाटत नव्हतं.
हम्म. हम्म.
त्या बाईनं मोठ्यानं रडायला चालू केलं, कारण ते काठी मारलेली कळा येत होत्या.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हटली, माझा नवरा व्यसनाधीन आहे, तुम्हालाही माहिती आहे, माझी तीन मुलं आहेत आणि त्या तीन मुलांना खायला काही घरात नाही.
हम्म. हम्म.
आणि समोरच्या गाळावाल्यानं मला सुपारी दिल्या, प्रत्येक अमावस्येला तू असं केलंस की तुला एक हजार रुपये द्यायचं, म्हणून हे गाळं पडलं होतं, त्याचं गाळं फार्ममध्ये चाललं होतं.
हम्म. हम्म.
हे सगळा प्रकार बघितला आणि त्या जेनं मला नेलं होतं त्याला सांगितलं, हात जोडून सांगितलं, ही माझी बहीण समज आणि अजिबात बाहेर कोणाला काय सांगू नका.
हम्म.
ही बाई सगळं करीत होती ती. आणि माझ्याकडे दुकानात ये आणि मोठं गटळ तयार करून दिलं भानामतीचं केल्यासारखं.
हम्म.
आणि हे मोठं तिथं नेऊन आडीक आणि तुझ्या सगळ्या लोकांनी सांग की मोठा एक महाराज आला होता, त्या महाराजानं बंधन केलं आणि इथून पुढं भूत येणार नाही.
हम्म. काय येणार हा.
म्हणजे ह्या बहिणीला आणि तिच्या त्या बाईला पुढं त्या घोटा सरळ करायला पंचवीस हजार रुपये खर्च करायला लावले त्याला मी.
हम्म.
पण ह्या आईनं, ही आई आई आईनं आपली पिल्लं जगवायसाठी ही केलेलं मोठं धाडस आहे म्हटले.
हम्म.
म्हणजे ही निसर्गातली आई सुद्धा असंच करते की आपल्या पिलांना जगवायसाठी ही मोठं धाडस करते. तेव्हा बाबांनी हे कुणाला काय सांगू नका, हे असंच गुपित ठेवा. आणि आता त्याचं गाळं सगळं व्यवस्थित चालू आहे. ते म्हणला, साहेब हात जोडून सांगतो, हे बाहेर कुणाला एवढं काय सांगू नका, तुम्ही जे काय लिहायचं ते लिहा, पण माझ्या गाळाचं एवढं काय लिहू नका त्याला, ह्याच्या कारणानं माझं सगळं नुकसान होईल. म्हणजे आणि परत अफवा उठतील त्या. आता परवा तर पन्हाळ्यावर का नाही, गेल्या वर्षी आनंदरावची बायको वारली.
हम्म.
आता आनंदराव पत्रकार असल्यामुळं माझा मित्र झाला लग्नाच्या अगोदरपासून. आता लग्न झाल्यानंतर तिची बायको ती माझी बहीण झाली, तिची बायको ती माझी बहीण झाली.
हम्म.
मग वारल्यानंतर मी तिथे गेलो, तिथं गेलो तर त्या पन्हाळ्यावर माती दिवशीच खबर करायचं.
हम्म.
मग आनंदराव आणि आनंदरावच्या मुलग्याचं खबर करायला चालू आहे. वेळ जास्त मिळाला की लोक काय करतात की समोरून एखादी व्यक्ती गेले की त्याच्या आईचा विषय काढ, त्याच्या बहिणीचा विषय काढ, ते मला खटकायला लागलं. मग आनंदरावला काय सांगितलं मी <clears throat> की बाबा इथं पन्हाळ्यावर वेळ मिळते आणि मला आज डिजिटल करून लावायचे स्मशानात मस्तपैकी जरा लोकांनी ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, तुकाराम महाराज काय म्हणतात, आणि सगळ्यांनी मान्य करायची की हे माझं घर आहे, हे सगळ्यांचं घर हे आहे, हे अंतिम सत्य आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हिथं आल्यानंतर दुःखात सहभागी न होता तुम्ही जे बाकीचा जे विषय काढता ते विषय नाही काढता, ते काय काय लिहिलंय ते तुम्ही वाचा, ते माणसाचं टायमिंग त्यात जाईल.
हम्म. हम्म.
आनंदराव म्हणला मला कबूल आहे, पण शिवची परवानगी घ्यायला पाहिजे. ठीक आहे म्हणजे शिवची परवानगी घेऊया. अर्ज केला, शिवने परवानगी दिली. आणि गाडगे बाबांचं काहीतरी पुण्यतिथी त्यावेळी नेमकी होती अमावस्या दिवशी.
हम्म.
<clears throat> पन्नासभर मुलं गोळा केलीत आणि आम्ही पुण्यतिथी दिवशी ते स्मशान सगळं धुवून काढलं, सगळे डिजिटल लावलं, डांगार भाकरीचे जेवण केलं पन्हाळच्या स्मशानात.
हम्म.
तीन दरवाजाखाली स्मशान आहे आणि ज्याला कोणाला पोट भरत नाही त्याला परत वरण भात केला. आम्ही ज्या लाईटी लावल्या होत्या, ही पोरं सगळी म्हटली तुम्हाला अकरा वाजता जावं तुम्ही सगळी म्हटलं.
हम्म.
आम्ही ज्या लाईटी लावल्या त्या बंद केल्या, पण तिथं सौर ऊर्जेवरचा एक लाईट होता, त्याचा स्विच कुठं आहे मला माहित नाही, ती कोपऱ्यात तसा चालू राहू दे म्हटलं.
हम्म.
आता खाली बिबट्याची गुहा, पहिला बिबट्या मी तिथं धरला.
हम्म. हम्म.
आणि झोपलो मी. आणि कप स्वेटर सकट झोपलो होतो. डिसेंबरमध्ये जरा थंडी होती आणि ती बारीक बारीक नार जाऊन आत टोचायला लागलं त्या रॅकचं, कारण ज्याच्यावर माझ्या बहिणीला दहन दिलं त्याच्यावर मी झोपलो होतो आणि ते तुकडं आज जाऊन टोचायला लागलं.
हम्म. हम्म.
मग मी काय केलं, उघडा केला, उघडा राहिलो आणि त्या <coughs> खराड्याने सगळं झाडलं, ते ते जे काय लोखंडीचे गंजले होतं ते, आणि परत झोपलो.
हम्म. हम्म.
अशी झोप लागायला लागली, एक दीड वाजलाय आणि खाड दिशेने माझ्याजवळ काहीतरी पडलं.
हम्म.
मला भीती भूताची नाही, कुठल्या प्राण्याची नाही, मला भीती फक्त भीती फक्त भटभटजींची आहे.
हम्म.
कारण ह्यांची दुकानं बंद होणार आहेत मी असं सगळं करायला लागलो तर.
हम्म. हम्म.
कुणीतरी समजा पन्हाळा लावून तटावून एखादा दगड खाली आयदानानं आटून जर खाली ढकलून तर आयतं मरते म्हणणार.
हम्म. होय. होय.
मला भीती ती.
ती.
आणि त्या रॅकवरती मी उभा राहिलो आणि त्यात ही माझी डोक्याची कंडिशन अशी, आणि तिथं लगड येऊन गाडी खाली येऊन पडले लोक, कोण दारू प्यायलं नव्हतं, त्याला टर्न बसला नाही, ते आले स्मशानात आत.
हम्म.
पायऱ्या उतरत
म्हणजे काय झालं, काय झालं गाडी?
ती गाडी घेऊन खाली निघालता मोटरसायकलवरनं, ते दारू प्यालतं, त्याला तो स्मशानचा जवळचा टर्न बसला नाही, ते पायऱ्या उतरत उतरता माझ्या लगडून पडलं त्या रॅकच्या जवळ.
हा. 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 हा.
खाड ज्यांच्या आवाजात मी जागा झालो, बघतोय तर ही गाडी आहे.
हम्म.
आणि त्यानं साहेबा अशी जेवढी मोठी ताकद लागेल तेवढं लावली आणि गाडी ढकलली आणि जोरात बोंबललं.
हम्म. हम्म.
बोंबल्यावर बाहेर दोघं आहेत ती मला माहित नाही, तिने पण वरडायला चालू केलं आणि बनीन सकट काढलं त्यांनी.
हा. हा.
आणि मला भीती काय, हे अटॅकनं मरल, ती पुढं पळत्यात, मी मागणं पळतोय, हातात माझ्या काठी आहे, मी मी उडा आणि बाजीबरोबरच्या पुतळ्यापर्यंत.
हा. उघडा तुम्ही उघडाय. हा. हा.
आणि मग हरिजन वाड्यातली सगळी लोक उठली तर ती म्हणत अरे काय झाले काय झाले, म्हणलं असंच झालंय. ते म्हणले तर अरे बाबा पंचेचाळीस वर्षाला आम्ही या माणसाला बघतोय, हे आमच्या डोक्यातनं काढून टाकायला लागलाय, त्यालाच तुम्ही भूत समजून पळायला लागलाय.
हा.
म्हणजे असं होण्याची शक्यता आहे की बाबा जिथं आपल्याला उत्तर मिळत नाही तिथं असं होण्याची शक्यता आहे. आता विज्ञान दिन परवा झाला. विज्ञान दिना दिवशी एक शिक्षक काय म्हटला की दिनकरराव आज आम्हाला पोरांनी भूत दाखवायचं, चला म्हणलं आज दाखवतो, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
मग सांगरूच्या स्मशानात गेलो परवा पोरांनी भूत दाखवायला, आज तुम्हाला शंभर टक्के भूत दाखवणार म्हणून, ते तुम्हाला नाही दिसणार, पण ज्याला दिसतंय तो माणूस तुम्हाला दिसणार.
हम्म. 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 हम्म.
<coughs> स्मशानात आम्ही बारा सव्वा बारा गप्पा मारत बसलो
हम्म.
सांगरुळच्या इकडं असं टेम्पो लावला होता.
हम्म.
त्या शिक्षकाचं एक पोरगा आगा होतं, चार चार वर्षाचं असेल, तीन चार वर्ष तीन चार वर्ष असेल नाही, तीन चार वर्षाचं पोरगं होतं.
हम्म.
त्याला पांढरे कपडे घाला म्हटलं, एकदम पांढरे सफेद कपडे घातले. पोराचे म्हटलं चला आता तुम्ही आटपा सगळं, त्या गाडीच्या खाली बसा म्हटलं, ट्रकच्या खाली. सगळी जी मुलं होती शाळेची त्या ट्रकच्या खाली बसवली, आता तुम्हाला भूत दिसणार म्हटलं. आणि एवढ्यात सांगरूळमध्ये एक मोटरसायकलवाले आला, त्या पोरग्याला म्हटलं पळ आडवा, रस्त्याच्या आडवा.
हम्म. हम्म. हम्म.
आता अमावास्या दिवशी रात्री बारा वाजता स्मशानातनं बारकं पोरगं पळतंय, त्यानं गाडीचा असा टर्न घेतला आणि मागं पळालं आणि सांगरूळच्या तिकटीवर जाऊन थांबलं, तिकडे कोण जाऊ नका, मला आम्ही आता चमत्कार बघितला.
हा. हा. हा.
अरे ह्यालाच भूत म्हणतात ना.
हा.
हे सगळे जे काय असेल ते तर प्रत्यक्षात जागेवर जाऊन दाखवतो मी. आणि मी माझ्या पुस्तकात सुद्धा आता आव्हान केलंय, जगात मला कुठेही भूत दाखवा, <clears throat> फक्त नेणं आणणं तुमचं.
हं. हं.
आणि जर समजा एखादी गुहा असेल तर ऑक्सिजनचं नळकांड पाहिजे, आणि जर मोठं जंगल असेल तर बंदूक तुमची माझ्याकडे पाहिजे, कारण मला स्वसंरक्षण म्हणून काहीतरी पाहिजे.
हं. बस हो सर. हं.
पण भूत हे मला माझ्या आईनं, बाबानं, चुलत्यानं, चुलतीनं, शेजापाजारी सांगितलेल्या फायली इथं आहेत, त्या त्या फायली तिथं जागृत होते त्या आपण त्या जागेवर गेलं की, आणि त्या त्या पद्धतीनं त्याचा तशा प्रतिमा दिसायला चालू होते त्या, त्यालाच आपण पळायला चालू करतोय.
डोक्यात हां, मेंदूत आहेत. हां. हं. हं.
आता <clears throat> माझ्या दुकानाच्या मागे एक बंगालचा आहे, पेईंग ब्लॉक करते, पेईंग ते पेविंग ब्लॉक नसतात का ते, हा तो म्हणला काका इधर भूत कुछ नहीं, हमारा बंगाल में बहुत भूत है.
हं. हं. काय? हां. हां, प्युअर ब्लू हां. हां. <chuckles>
मग मी हसायला लागलो, अरे तुम्हारे बंगाल में इधर नहीं है, इधर कुछ भी नहीं है.
हं. हं.
त्याला म्हटलं बाबा तुझ्या तिथल्या फायली तुझ्याकडे आहेत, त्या हिथली फाईल तुझ्याकडे नाही.
हं. नाही.
आम्ही चर्चा केली, सगळं खोटं आहे असं ठरलं. मी येऊन झोपलो माझ्या दुकानात आणि पहाटे तीन वाजता आलंय, काका उठो काका उठो, अभी अभी मैंने भूत देखा है.
हं. हां.
अरे किधर देखा है? इधर देखा है, चलो चलो दिखाता हूं.
हां.
अरे काय झालंय? तर म्हणला माझी ही पाण्याच्या बादल्या का नाही, ते पेंग ब्लॉक करायला पाण्याच्या बादल्या घेऊन यायचं, त्या मटेरियलमध्ये पाणी घालायचं आणि मोकळ्या बादल्या घेऊन जाताना खडा उडायचा आणि त्या बादलीत पडायचं.
हं. हं.
हे ना पॅरागॉनचे शिल्पर नवं आणलं तर त्याच्यावर खडा अडकायचा, ती खडा उडला की त्या बारडीतून पडायचा.
हां.
हे रेग्युलरच घडत होतं. पण त्या दिवशी आम्ही चर्चा केल्यामुळं त्याचं ते सेन्सर ओपन झालं.
त्या दिवशी त्याच्या डोक्यात चर्चा केल्यावर त्याच्या डोक्यात
ज्यावेळा आपण चर्चा करतो ना त्यावेळा त्या ठिकाणचे त्या भूताचं सेन्सर आपण एकमेकाच्या सगळ्यांचे ओपन करतोय, त्या त्या पद्धतीने तुम्ही ते अंदाज करताना पळा चालू करताय. म्हणजेच मी ज्याला कोणाला भूत बघायचं आहे त्याने जिकडं काय तुम्हाला भास होतोय, जिकडं काय दिसतंय त्या बाजूने जावा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळतंय. ते जायची हिंमत ठेवा.
बरं. तर दिनकरराव खूप छान, म्हणजे तुम्ही भुतांचा हा पाठलाग केला, भुतांचे अनुभव अ, म्हणजे आणि भूत ही <coughs> गोष्टच अस्तित्वात नाही हे लोकांना समजून देण्याचा, पटवून देण्याचा कृतिशील प्रयत्न करताय. खूप खरं तर आजच्या काळातलं फार महत्त्वाचं प्रबोधनाचं काम आहे. या संदर्भात तुम्ही इथं आलात आणि महाराष्ट्र दिनमानच्या आमच्या दर्शकांना त्या संदर्भात सांगितलं त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.